सध्या सगळीकडेच bigg boss marathi season पाचचा विनर सूरज चव्हाणच्या झापूक झुपूक चित्रपटाची चर्चा सुरू आहे. या चित्रपटात सूरज हा मुख्य भूमिकेत असून या चित्रपटातील सगळीच गाणी सोशल मीडियावर धुमाकूळ घालतायत. अनेक कलाकार मंडळी सूरजच्या झापूक झुपूक गाण्यावर थिरकताना दिसतायत. आता बिग बॉस मधील कलाकारांनी देखील या गाण्यावर डान्स करत सूरजच्या चित्रपटाला पाठिंबा दिलाय. महाराष्ट्राच्या एव्हरग्रीन अभिनेत्री आणि बिग बॉसच्या घरातील सूरज चव्हाणच्या आई म्हणजेच अभिनेत्री varsha usgaonkar यांनी सुद्धा सूरजच्या गाण्यावर डान्स केलाय. varsha usgaonkar यांनी सूरजच्या चित्रपटाला पाठिंबा देत म्हणाल्यात की माझा बिग बॉस मराठीचा साथीदार आणि या शोचा विजेता suraj chavan याचा नवीन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. हा सिनेमा तुम्ही जरूर पहा, कारण आपल्या सूरजने बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमधून स्वतःचं आणि महाराष्ट्राचं नाव खूप मोठं केलंय. तुम्ही हा सिनेमा नक्की बघा.
नमस्कार, मी varsha usgaonkar आणि माझ्या सोबत आहे, नाव सांगायची गरज आहे का, suraj chavan, माझा बिग बॉस मधला साथीदार आणि बिग बॉसचा विनर. तर सूरजचा आता झापूक झुपूक नावाचा नवीन चित्रपट येतोय. जिओ स्टुडिओज आणि केदार शिंदे निर्मित असा हा झापूक झुपूक चित्रपट तुमच्या भेटीला येतोय दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. याला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे, कारण सूरजने महाराष्ट्राचं नाव मोठं केलेलं आहे, कारण तो बिग बॉस सीझन फाईव्ह चा विनर आहे आणि झापूक झुपूक सुद्धा एक मोठा विनर असणार आहे, अशी मला तुमच्याकडनं आशा आहे, अपेक्षा आहे. तुम्ही मला निराश करणार नाही आहात मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सूरजने देखील व्हिडिओ शेअर करत लिहिलंय की आपल्या महाराष्ट्राच्या सुपर डुपर टॉपच्या क्वीन आणि बिग बॉसच्या घरातल्या माझ्या आई varsha usgaonkar ताई यांच्याबरोबर झापूक झुपूकवर नाचलो, जब्बर मज्जा आली. आज वर्षाताईंच्या आईला सुद्धा भेटलो, त्यांच्याकडून सुद्धा आशीर्वाद घेत आलो, याचा खूप आनंद आहे. वर्षाताई, तुमच्या आणि आईने दिलेल्या आशीर्वादांसाठी खूप खूप आभार. सूरजच्या या गाण्यावर सुप्रसिद्ध गायक abhijeet sawantने देखील डान्स केला असून त्याला चित्रपटासाठी खूप शुभेच्छा दिल्या. काय मग तुम्ही सुद्धा झापूक झुपूकसाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.